अरे पायाला खालून पाठव ना, वरतून कुठे.
तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना त्रिवार अभिवादन. आजचा कार्यक्रम हा वाढदिवसाचा कार्यक्रम विहान याचा आमचे बंधू अनंत धोंडू जाधव यांचे चिरंजीव अमित अनंत जाधव आणि यांचा चिरंजीव विहान याचा प्रथम वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्यासाठी
बंद कर, स्टॉप कर.
या ग्रामस्थ भावकीचे सन्माननीय कार्यकर्ते सदस्य, मुंबई भावकीचे सन्माननीय कार्यकर्ते सदस्य आणि महिला मंडळ माता रमाई महिला मंडळ पालवण या मंडळाच्या सर्व सभासद कार्यकर्त्या आणि या आजच्या वाढदिवसानिमित्ताने उपस्थित राहिलेले आमचे सगळे सोयरे मित्रमंडळी, नातेवाईक, आजचा कार्यक्रम वाढदिवसाचा प्रथम वाढदिवस विहान यांचा साजरा करण्यात येत असताना सर्वप्रथम आजचा कार्यक्रमाची जबाबदारी आमच्या ग्रामस्थ भावकीचे उपाध्यक्ष विजय सुडकाजी मोहिते हे अध्यक्ष स्वीकारतील अशी मी त्यांना आमच्या मंडळाच्या वतीने विनंती करतो. जय भीम.
गप ना, गप ना, जरा गप ना.
मारणार.
तर या ठिकाणी अध्यक्षांनी या कार्यक्रमासाठी परवानगी दिली आहे. तर पुढील कार्यक्रम मला वाटतं केक कापण्याचा कार्यक्रम सुरू करावा अशी मी आम्हा सर्व भावकीच्या वतीने विनंती करतो. हा पंचशीला घ्यायची ना, ते केक आपण पंचशीला घ्यायची. सामुदायिक पंचशिलेला सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
केक कापायचा.
शैलेश घे बाबूला, घे बाबूला, घे. पेटव पेटव कॅन्डल पेटव. त्यांना माहिती नाही उडवायचं, पोरगा आहे.
कोणते कोण आले? कोण आले? पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. अरे थांब ना सातू.
उलटच उलटच
काय बोलतोय?
त्याला केकवर उडवेल.
इकडे उड, लांब उडव, लांब उडवायचं. लांब आधी नको लगेच तुला उडव सांगितल्यावर उडवायचं. थोडं उडते.
उभा राहा, उभा राहा.
वा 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 शाबास. हे बघ बघ हे बघ, तुला लागेल.
तुझं माझ्यावर रोहित असा थोडं थोडं सांग.
हे त्याला पटाट बस बस.
काय झालं बघितलं? हा, इकडे बघा थोडं.
बाकी तुम्ही नंतर लावा, आधी त्याला मोकळा करा.
तुझं नाक पुस, नाक पुस,
हे जाऊ दे ना.
पुस पुस जरा. हा जा, हा व्हेरी गुड. चल
तर घे पुढे त्याला.
सातू थांब. अरे जायचं जायचं जायचं.
अजून कोण बोलतोय?
झालं, आता केक कापतोय आपण सर्वांनी.
कापू द्या ना.
केक कापल्यानंतर टाळ्याच्या गजरात स्वागत करून त्यांना बालकांना आशीर्वाद द्यायचा आहे. घे तुझ्या हातात, त्यांना लाईट.
काप त्याला आता
हे घे, घे बाबू.
बस ना खाली, बस ना खाली. हा बस.
मी ते व्हिडिओ काढ ना माझ्या मोबाईल मध्ये.
हा पण डोळ्यात डोळ्यात
तिकडे
बरं घे तू काप आता.
हा काप, तू कापून घे पटकन.
काढा.
हा चला.
अरे वा, ए उडव, कुठे गेला तो? बस बस.
आता नको घेऊ. मला अजिबात नाही.
हा
हे नको कापू.
ते ने ने त्याला आतमध्ये आता.
जा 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 जा.
त्याला केक देऊन टाक पाहिजे तुला.
एक करिश्मा आपला भाऊ.
केक नाही त्याला बरं तिकडे. हा आला.
नाही, इकडे बघ, इकडे बघ.
चला झालं. ए बाबू, ए बाय बाय.
घेऊन जायचा.